मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का आपली लाईफ बोरिंग आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम होतो आहे आणि आपल्याला कुठेतरी मस्त मजेदार छान असं आयुष्य जगायचं आहे स्वप्नांच्या पलीकडे, तर असं प्रत्येकाला वाटत असतं. प्रत्येकाचं काही ना काहीतरी स्वप्न असतं, प्रत्येकाला स्वप्नाच्या पलीकडे जगायचं असतं. पण असं स्वप्नाच्या पलीकडे जगता येतं का? त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे ना. आपल्याला भविष्यात कुठंतरी काहीतरी करायचं म्हटलं, आपल्याला पैसे कमवायचे म्हटले किंवा आपल्याला कुठंतरी मार्केटमध्ये यायचं म्हटलं, आपलं नाव कमवायचं म्हटलं तर स्ट्रगल हा प्रत्येकाला करावाच लागतो. कुठलाही मोठा व्यक्ती बघा, कोणताही माणूस असू द्या, राजकारणी असू द्या, फिल्म इंडस्ट्रीमध्ये असू द्या किंवा एखादा बिझनेसमॅन असू द्या, शिक्षणाच्या बाबतीत असू द्या, कुठल्याही बाबतीत जेव्हा माणूस स्ट्रगल करतो ना तेव्हाच कुठेतरी तो मोठा होत असतो. आणि आजकाल तर ही दुनिया नवीनच आली ऑनलाईनची, प्रत्येकाला ते ऑनलाईनचंच वेड लागले. आणि खरं सांगू मित्रांनो, मलाही याच्यावरती ट्रस्ट नव्हता, मलाही विश्वास नव्हता, मलाही असं वाटायचं की नाही यार, हे ऑनलाईनचं काय आहे, उगाचच काहीतरी असेल, सांगत असेल. पण ज्यावेळेस मी स्वतः चालू केलं ना, ज्यावेळेस मला अर्निंग व्हायला लागली, मी स्वतःचं कुठंतरी एजन्सी चालू केली आणि मला तरी विश्वास नाही आहे की मी सगळं हे करू शकते. तर तुम्ही सुद्धा, तुम्हाला स्वतःला आज विश्वास नसेल, पण ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती येणार ना त्यावेळेस तुम्हाला तर नक्कीच तुमच्यावरती विश्वास असेल. त्यावेळेस तुम्हाला नक्की असं वाटेल की नाही नाही आम्ही सुद्धा हे करू शकतो. मग ते पार्ट टाईम असो, फुल टाईम असो, जॉब करता करता तुम्हाला असं वाटलं की बाबा ह्यावेळेस आम्हाला एक दोन तास वेळ आहे आणि ह्या वेळेत तरी आम्ही हे करावं, तर नक्कीच आपण सक्सेसफुल होणार. कुठलंही काम करायचं म्हटलं ना तर जिद्द पाहिजे. आणि मी तरी म्हणेल, मनगटात दम असण्याऐवजी आपल्या डोक्यात दम असेल ना तर नक्कीच आपण सक्सेस होऊ. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी असाच एक नवीन विषय तुमच्या पुढे घेऊन आलेले आहे की जी बोरिंग लाईफ, आपलं जे आयुष्य बोरिंग आहे ना ते कुठेतरी आपण धमाकेदार बनवूया. म्हणजे त्यांनी त्याला कुठेतरी आपल्या फील्डमध्ये आणून आपलं जीवन कुठेतरी आपण बदलूया. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगेल, जे आता आपल्याला असं वाटतं की अरे यार मला खूप बोर झालेला आहे, मी काय करू, कसं करू, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
ते बोरिंग लाईफ जगणं, हसत जगणं, रडत जगणं हे सगळं आपल्या हातामध्ये आहे. हे सगळं आपणच करतो, आपणच ठरवतो त्याला पुढे कसं जायचं, पुढे कसं जगायचं, आपली लाईफ कशी बदलायची. कोणीही असो, गृहिणी असो, कोणीही, लाईफ बदलणं हे आपल्याच हातामध्ये आहे. आपण नेहमी नशिबाला दोष देतो, पण मी म्हणेल नशिबाला कधीच दोष नाही द्यायचा, कारण नशीब हे सगळ्यांचं चांगलंच असतं. पण आपले विचार, आपले संस्कार, आपण कुठल्या ह्याच्यात वाढतो, कसं वागतो, आपण कसं पुढे चालतो, तर याच्यावरती सगळं डिपेंड आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपलं विचार, आपलं मन, हे जर आपल्याकडे असेल ना तर नशिबाचं काय हो, ते एका चुटकीत बदलेल, त्याला बदलायला नाही वेळ लागत. पण मी कित्येक जणांचं ऐकते, अरे यार जाऊ दे ना, नशिबात नव्हतं, नाही मिळालं. पण माझं थोडं वेगळं आहे, मी नशिबाला कधीच दोष देत नाही, त्याला कुठेतरी नशिबाला घडवण्याचा प्रयत्न करते. मी घडवते, मी घडवलं आणि अजूनही घडणार आहे, अजूनही मी माझं नशीब बदलणार आहे. मग ते कोणाच्या हातात आहे माझं नशीब बदलणं, तुमच्या की माझ्या? माझ्या ना. मग असंच असतं प्रत्येकाचं. आपण नेहमी रडून घालवतो, कित्येक दिवस रडून घालवतो, रडून काढतो, पण ते रडून घालवण्यापेक्षा, रडून काढण्यापेक्षा आपण कुठेतरी कसं पुढे येतो, आपण आपलं लाईफ कसं सेटल करतो. जर आपण गृहिणी असाल तर गृहिणींसाठी जर आता सपोज नाही, मी घराच्या बाहेर जाऊन नाही काम करू शकत, जर मी मान्य करते घराच्या बाहेर, मी स्वतःही घराच्या बाहेर जाऊन नाही काम करत, मीही घरातूनच करते, पण किती सगळं त्याच्यामधून आपल्याला फायदा होतो. आपण आपलं जग स्वतः बदलूया, आपलं नशीब स्वतः घडूया, मग ते घरातून का होईना, त्याला घडवायला काहीच वेळ लागत नाही, आपल्याला स्वतःला घडायलाही काहीच वेळ लागत नाही. मित्रांनो, जर तुम्ही असा विचार केला की खरोखर आम्हाला जर असं वाटत, म्हणजे वाटत असं नाही, वाटलंच पाहिजे, आपण काहीतरी केलंच पाहिजे, आपण स्वतःला कुठेतरी पुढे घेऊन गेलं पाहिजे, आपण स्वतःला कुठेतरी बदललंच पाहिजे आणि स्वतःचं करिअर घडवलं पाहिजे. आता माझ्याकडेही काही कॉल येतात, मेसेज येतात की ताई आमचं शिक्षण खूप झालेलं आहे आणि आम्हाला कुठेतरी काहीतरी करायचं आहे, पण प्लॅटफॉर्म म्हणजे सापडत नाही आहे किंवा आम्ही बिझनेस करत आहोत.
प्रत्येकाचा वेगवेगळा बिझनेस असतो, तर त्या बिझनेसच्या फील्डमध्ये ते वाढवायचा कसा? आपण फक्त स्टेटस ठेवणं, फेसबुकला पोस्ट टाकणं तर इथपर्यंतच आहे. तर मला तरी असं म्हणायचं की त्याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. जर त्याच्या पलीकडे जायचं म्हटलं तर आता सपोज एखादी नदी आहे, ती नदी पार करण्यासाठी आपल्याला कशाचा तरी आधार घ्यावाच लागेल ना. आता नदीच्या पलीकडे जायचं म्हणलं तर आपण एखाद्या ब्रिजवरून जाऊ किंवा एक होडी, नाव काय जे काय असेल त्याच्यातून आपण पलीकडे जाऊ. त्यावेळेसच इकडून तिकडे किनारा आपण शोधणार आहोत की नाही. मग तीच पद्धत आहे. जर तुम्हाला पुढे जायचं असेल, स्वतःची जी बोरिंग लाईफ आहे ती कुठेतरी घडवायची असेल आणि कुठेतरी मोठ्या कारचं आणि बंगल्याचं स्वप्न तुम्ही पाहत असेल तर ते बदलणं, ते घडवणं ते फक्त आपल्या हातामध्ये आहे. तर ते घडलंच पाहिजे. मग किनाऱ्याला जाण्यासाठी आपण कशाचा तरी आधार घेतला, तसंच मार्केटमधून पुढे जाण्यासाठी आपल्याला कशाचा तरी आधार घ्यायचा आहे. तर मग मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की ह्या ऑनलाईनच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती या, जे काही Instagram marketing, Facebook marketing, WhatsApp marketing, YouTube marketing, Google marketing, इतरही वेगवेगळे काही प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. आणि त्याच्यावरती जे आपण प्रोडक्ट विकतो, जे काही बनवतो किंवा जे आपल्या कंपनीचं ब्रँड आहे त्याचं जर आपण यूट्यूब, इंस्टाग्राम ज्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती जर मार्केटिंग केलं ना तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. मला स्वतःला झालेला आहे, तर तुम्हालाही होईल. तुम्ही जर प्रयत्न केले, तुम्ही जर तिथपर्यंत आले तर. तर मित्रांनो, तुम्हाला जर digital marketing course joining करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही नक्की मला मेसेज करा. आणि जर तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.